संक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ नाही, संक्रांत म्हणजे आपल्या आईने आजीने खूप आनंदाने सुगड पूजण्याची जी परंपरा लावलेली आहे ना, ती एक प्रथा आहे. आज आपण सुगड कसं पूजायचं ना ते पाहणार आहोत. सुगड पूजण्यामागे काय कारण आहे ना ते आपण नंतर पाहणार आहोत. पण सर्वात प्रथम आपण पूजण्यासाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. हे सुगड आहे, हे काळ्या कलरचं पण असतं आणि एक अशा मातीसारख्या कलरचं पण असतं. आणि ह्या सुगडवरती हे असं एक छोटं ठेवायचं असतं. तुम्ही हे 5 पण पूजू शकता किंवा तुम्ही हे 1 पण पूजू शकता. याच्या सुगडमध्ये टाकण्यासाठी आपण साहित्य पाहणार आहोत. गाजर, फरसबी, ऊस, बोरं, एक चण्याची डाळी मिळते ना ती चण्याची डाळी, तीळ, शेंगदाणे आणि नैवेद्यासाठी तुम्ही तीळ आणि गूळ तरी घेऊ शकता किंवा आपले लाडू काही असेल ते घ्यायचं. हे साखर फुटाणे, ही हळद पिंजर भिजवून घेतलेली आहे. आज ह्याचा खूप मान आहे म्हणून याला मटकं बोलायचं नाही, सुगड बोलायचं. याला असे 5 वेढे घ्यायचे. त्याच पद्धतीने ह्याला पण 5 वेढे घ्यायचे. हळद आणि पिंजरची 5-5 अशी बोटे लावून घ्यायची, 5 हळदीची आणि 5 पिंजरीची. माझा चॅनल नवीन आहे तर माझ्या चॅनलसाठी तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, तर मला सपोर्ट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एक हळदीचं बोट, एक पिंजरीचं बोट, एक हळदीचं बोट आणि एक पिंजरीचं बोट असे 5 लावून घ्यायची. तसेच त्याच पद्धतीने ह्याला पण 5 बोटं लावून घ्यायची. अशी सर्व तयारी करून घ्यायची. एक पाट घ्यायचा, पाटाखाली रांगोळी काढायची. मी फक्त साईडची त्याच्या आतमध्येच काढलेली आहे, छोटीशी झाली ती. आणि माझ्याकडे हा एक छोटासा पाट आहे चौरंगसारखा, याची गरज नाही आहे पण आहे म्हणून मी ठेवते. त्याच्यावरती हे सुगड ठेवायचं, हे आधी सध्या बाजूलाच ठेवायचं. 2 पानाचा विडा घ्यायचा असतो आणि तो ठेवायचा. जर तुमच्याकडे पान नसेल तर फक्त सुपारी ठेवलीत ना तरी पण चालेल. इथे आपण एकच सुगड ठेवलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये 5 वस्तू घालणार आहोत. सगळ्यातल्या 5-5 वस्तू घालायच्या आहेत. तसंच ह्याच्यामध्ये पण 5 वस्तू घालायच्या. गाजरचे 5 तुकडे, 5 तुकडे, 5 पापडी घालायची, याच्यामध्ये पण 5 घालायची.
5 बोरं घालायची, तसेच याच्यामध्ये पण 5 घालायची, 5 हरभरे त्यात पण 5 घालायचे. मुगाच्या शेंगा भेटल्या ना तर भुईमुगाच्या शेंगा घालायच्या, नाही मिळाल्या तर अशी शेंगदाणे घालायची, तीळ घालायचे, हे साखर फुटाणे. जर तुम्हाला ऊस मिळाला नाही ना तर ऊसाच्या ऐवजी तुम्ही गूळ घातलात तरी चालेल. आमच्या कोकणामध्ये तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवतात, पण आम्ही लाडू किंवा चिक्की दाखवली तरी चालेल. जर लाडू चिक्की नसेल तर तीळ गुळाचा पण तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तसेच आपल्याला सुगडामध्ये हळद, पिंजर आणि तांदूळ घालायची. पहिली पूजा ना ही विडा ठेवलाय त्या विड्याची करायची. नंतर याच्यामध्ये पहिले हळद, पिंजर आणि आपल्याला पण हळद पिंजर लावून घ्यायची, तांदूळ घालायचे आणि विड्याला नमस्कार करायचा आणि हे फूल घालायचं दोघातनं पण एक एक. आणि हे सुगड आहे ना, छोटं सुगड आहे ते मोठ्या सुगडवर ठेवून द्यायचं. म्हणजे आपल्या सुगड झाकून ठेवण्याची एक प्रथा आहे, म्हणजे पद्धत आहे. निरंजन ओवाळायचं, तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा. अशी साधी सोपी सुगड पूजण्याची पद्धत आहे. कशी वाटली तुम्हाला ही संक्रांतीची सुगड पूजण्याची पद्धत? आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, कारण चॅनल माझा नवीन आहे. तर सुगड पूजण्यामागे खरं कारण काय आहे? तर शेतकरी नवीन हंगामाला सुरुवात करतात, आपल्या नवीन कामाला सुरुवात करतो, म्हणजे शेतीचा हंगाम आता त्यांचा सुरू होणार असतो. तर शेतीच्या कामामध्ये त्यांना यश येवो, त्यांची शेती चांगली भरभराट हो आणि अशी आपण सुगड पूजून देवाजवळ प्रार्थना करतो. आणि सुगड पूजल्याने घरातील शांती, आनंद, सौख्य, एकोपा हे सर्व आपलं टिकून राहतं. म्हणून सुगड पूजण्याची एक परंपरागत चालत आलेली ही प्रथा आहे. पण खरी प्रथा बोललात तर शेतकऱ्यांची प्रार्थना करायची ही एक पद्धत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.